निफाड तालुक्यात चांदोरी, सायखेडा व गोदाकाठ परिसरात पूर. प्रांत तहसीलदारांनी घेतली आपत्कालीन बैठक. निफाड तालुक्यातील चांदोरी, सायखेडा व गोदाकाठ परिसरात निर्माण होणाऱ्या पूर परिस्थिती संदर्भात प्रांत हेमांगी पाटील, तहसीलदार विशालजी नाईकवाडे, सरपंच विनायक खरात, माजी सरपंच संदीप टर्ले, पोलीस पाटील अनिल पाटील गडाख, सायखेडा पोलीस स्टेशन, महावितरण, जलसंपदा खाते व आपत्ती व्यवस्थापन समिती चांदोरी यांच्या प्रमुख उपस्थितीत आपत्तीकालीन बैठक घेऊन पूर परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. यावेळी सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यावेळी चांदोरी व सायखेडा पुलाची पाहणी करून जलसंपदा खात्यास पानवेली संदर्भात योग्य ते आदेश देण्यात आले. तसेच प्रशासनातर्फे व चांदोरी ग्रामपालिकेतर्फे नागरिकांना सुरक्षितता बाळगण्याचे व सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले. गोदावरी नदीला आज दुपारी एक वाजता पंचेचाळीस हजार क्युसेसने पाणी सोडलं आहे. आज धरण क्षेत्रात पाऊस चालू आहे. पाणी पातळीत रात्री उशिरापर्यंत पाच हजार क्युसेसपर्यंत वाढ होऊ शकते. त्यामुळे नदी काठावरील सर्व संबंधित असलेल्या नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, निफाड, नाशिक.